चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर राजारामपुरी टाकाळा येथे झालेल्या जिल्हास्तरीय शालेय शासकीय बाॅक्सिंग स्पर्धेमध्ये करवीर तालुक्यातील वसगडे येथील मोटे स्पोर्ट्स अकॅडमीच्या बॉक्सिंग खेळाडूंनी सहा सुवर्ण, एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांची कमाई करून घवघवीत यश संपादन केले. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंची विभागीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यश संपादन केलेले खेळाडू असे: लावण्या पाटील सुवर्णपदक, पूर्वा मलकर सुवर्णपदक, कैवल्य पवार सुवर्णपदक, श्रीजित गवळी सुवर्णपदक, वेदांत पवळे सुवर्णपदक, सोहम प्रधान सुवर्णपदक, प्रणित संत रौप्यपदक, करण माळी कांस्यपदक, आयुष जाधव कांस्यपदक, विश्वजित हणबर कांस्यपदक, मयूर कुंभार कांस्यपदक, यश धनगर कांस्यपदक. वरील सर्व विजेत्या खेळाडूंना वसगडे येथील सर्व ग्रामस्थ, अकॅडमीचे सर्व पदाधिकारी, बापूसाहेब पाटील हायस्कूल वसगडेचे मुख्याध्यापक सागर पाटील, सुनील चौगले, पोलीस पाटील श्री संजय पाटील, मार्गदर्शक सुनील पाटील, सरपंच सौ योगिता बागडी व उपसरपंच सोनवणे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य प्रशांत मोटे, गौरव जाधव, राज पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.